जानवलीमध्ये महामार्गावर अनिल कदम यांना धडक देऊन पसार झालेली कार अखेर कणकवली पोलिसांनी पुणे येथून ताब्यात घेतली. कणकवली पोलीस निरीक्षक शमशेर तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शेगडे व त्यांचे पथक या कार व कार चालकाच्या शोधात होते. या पथकामार्फत शोध मोहीम सुरू असताना पुणे निगडी येथे ही कार सापडली व संशयित आरोपी ही त्याच भागातून ताब्यात घेण्यात आला, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली. जानवली येथील अनिल कदम यांना या कार धडकेने गंभीर जखमी करण्यात आले होते. या धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. यानंतर दुसऱ्या दिवशीच जानवली ग्रामस्थांनी रास्ता रोको करत पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केले. मात्र पोलिसांनी संबंधित कारचा शोध सुरू असून पोलीस लवकरच कार चालकासहित कार ताब्यात घेतील अशी ग्वाही दिली होती. मात्र आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी तब्बल 1.5 तासाहून अधिक काळ रास्ता रोको करून आपल्या मागण्या लावून धरल्या. अखेर तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्या मध्यस्थीने यात मार्ग निघाला होता. त्यानंतर कणकवली पोलिसांचे पथक या कारच्या मागावर होते. पुणे येथे ही कार असल्याची माहिती पोलिसांना मिळताच कणकवली पोलिसांचे पथक पुण्याला जात त्यांनी तेथेच असलेल्या कार चालकासहित कार ताब्यात घेतली.
तिकडे बसा, तिकडे पण थोडे बसा.
हे सगळ्यांनी जरा साईडला इकडे या. अरे अपघातग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे. अपघातग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे. अपघातग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे. रस्ता प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. रस्ता प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. रस्ता प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे आवाज दो. प्रांतीला उठायचं.
त्या हिशोबाने काहीतरी पाहिजे ना.
कायच नाही दिली आहे ना.
सांगितलं, प्रत्येक जण येऊन त्याची घटना दाखवतो. टायमिंग घे त्यांचं, टायमिंग.
मंगळवारी वेळ आहे.
मंगळवारी वेळ आहे.
बैठकला सगळे अधिक सगळे पाहिजे.
टायमिंग द्या.
नाही नाही नाही, काय होतं माहिती ऐका, काय होतं, हायवेवाला कोणतरी अधिकारी शकतो, खालचा कोणतरी शकतो, त्याला काय माहितच नसतं. वेळ डिस्पोज होतो. आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये पण याच्या अगोदर बैठक केलाय.
त्या बैठकीला सगळे अधिकारी नाही आले ना, आणि परत हायवे रोको करणार.
उत्तर देणार केसीसी
मुख्य अधिकारी उपस्थित राहील. मुख्य अधिकारी
एमएससीबी पण हायवे
नोंद करायला काय मला वाटतं, तुमच्यावरती काय दबाव आहे का? राजकीय दबाव आहे का? राजकीय दबाव कसा असेल?
नाही, राजकीय याच्यात राजकीय नाही. आम्ही सगळे राजकीय पक्षावाले आहोत, राजकीय त्याच्यावर काय नाही. राजकीय काय नाही.
हायवे अथॉरिटीवर गुन्हा दाखल होऊ दे ना. बैठक लावूया, चौकशी होईल आणि गुन्हा दाखल होईल.
चौकशी किती दिवस? आता इतके दिवस झाले चौकशी नाही झाली.
राजकीय घोटाळ्यांच्या चौकशी न करता गुन्हे दाखल केले जातात, मग सामान्य जनतेचे गुन्हे दाखल का केले जात नाही?
करत नाही तुम्ही?
जेवढा अधिकार आहे तेवढा आम्ही बोलणार. तुमचा ठीक आहे, नाही नाही, पोलीस प्रशासनाचा विषय नाही. नाही, वरती गुन्हा दाखल करू शकत नाही का तुम्ही?
साहेब, तुम्ही म्हणताय चौकशी करून त्याच्यावरती
महिना झालाय ना.
चौकशी करून त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल, बरोबर? आज मला तुम्ही सांगा, चौकशी होऊन गुन्हा दाखल होईल हे तुमचं म्हणणं आहे, पण जवळजवळ 24 तास उलटून गेले आणि तरी देखील तो जो फरार झालेला आहे, ऍक्सिडेंट करून गेला, त्याच्यावर आजही होत
हो, परत परत म्हणजे तुम्ही काय करत होते? तुम्ही काय करत होते? परत परत बोलताय म्हणजे काय? तुम्ही काय करत होते? खुर्च्यावर बसलेले.
अशी चौकशी
अशी चौकशी खुर्च्यावर बसलेले काही काय गं बसा.
योग्य निर्णय झालो नाही तर परत मंगळवारी संध्याकाळी आम्ही आंदोलन करणार.
ना, आग द्यायची.
टायमिंग घे, टायमिंग घे.
लेखी लिहून घ्या, लेखी घ्या, टायमिंग नका.
प्रांत ऑफिस, प्रांत ऑफिस, तहसील ऑफिस.
जागा जास्त जीवाची काळजीच नाही तुम्हाला.
ठीक आहे. तहसील ऑफिस 11 वाजता.
मध्यम मार्ग काढण्यासाठी मी आलेलो आहे.
काढूया, सहकार्य आम्ही करू.
ज्यांची ज्यांची नुकसानी झाली त्यांना काय काय दिलं? काय दिलं?
नाही नाही, प्रोसिजरनुसार जाऊ काय.
लेखी घ्या याच्याकडे. थांबा थांबा थांबा.
आणि जरा घरी जाऊन भेट दिलात ना अधिकारी, घरी जाऊन तुम्ही भेट दिलात तर जरा त्यांना अजितला द्या.
हे काय मी बोलत अंगावर उडवाउडवी करतात ते.
पोलिसांबरोबर चर्चा झालेली आहे, आता बोलू नका. रस्ता प्राधिकरणावर गुन्हा दाखल. न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे.
अपघातग्रस्तांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
गुन्हेगाराला शोधलाच पाहिजे. शोधलं का? गाडी नाही शोधू शकले.
जानवली गावात काही दिवसांपूर्वी जो अपघात झाला होता आणि त्या अपघातात अनिल कदम या जानवली बौद्धवाडी येथील एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. कारने जोरदार धडक देऊन कार चालकाने कारसह इथून पलायन केलं होतं आणि या कार चालकाचा व कारचा शोध पोलीस घेत होते. मात्र गेले काही दिवस हा कार चालक गाडीसहित पसार झाल्यामुळे येथे संतप्त झालेल्या जानवली ग्रामस्थांनी ज्या दिवशी अपघात घडला त्याच्या दुसऱ्याच दिवशी येथे रास्ता रोको केला. तब्बल 1.5 तासाहून अधिक काळ येथून गाडी वाहने रोखून धरली गेली होती. कणकवली पोलिसांची मध्यस्थी या संपूर्ण प्रकरणात निष्फळ ठरली होती. तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी या संपूर्ण प्रकरणी मध्यस्थी करत बैठक घेऊन निर्णय घेण्याचं मान्य केलं. मात्र संतप्त झालेल्या जानवली ग्रामस्थांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत कार चालक सापडत नाही तोपर्यंत हटणार नाही अशी भूमिका घेतली. त्यानंतर तहसीलदारांनी या संबंधित पोलीस प्रशासनाला याबाबतची तात्काळ कार्यवाहीचे आदेश दिले होते आणि पोलीस प्रशासन देखील या संपूर्ण प्रकरणात सतर्क झालं होतं. तात्काळ पोलिसांकडून काम चक्र तपासाची गतीने फिरवली जात होती. कणकवली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शमशेर तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण अपघातातील तपासासाठी एक पोलीस पथक गठीत करण्यात आलं होतं. पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शेगडे यांच्या नेतृत्वाखाली हे पोलीस पथक या कार चालकाच्या मागावर होतं. कारने धडक देऊन कार चालक गाडीसह पसार झाला. कारच्या समोरील दर्शनी भागाचं नुकसान झालं होतं. तर त्याचबरोबर ही कार काही ठिकाणी CCTV मध्ये अस्पष्ट दिसत होती. मात्र कार चालकाचा शोध घेणं हे पोलिसांसमोर एक आव्हान बनलं होतं. आणि या एकूणच संपूर्ण प्रकरणात कणकवली पोलिसांनी एक चांगली आणि महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. ज्या अनिल कदम यांना धडक देऊन कार चालक पसार झाला त्या कार चालकाचा शोध कणकवली पोलिसांनी लावला आहे आणि कणकवली पोलिसांनी या कार चालकाला पुणे निगडी येथून कारसहित ताब्यात घेतलाय. हा कार चालक येथून पसार झाल्यानंतर पुणे निगडीला पळाल्याची पोलिसांच्या गुप्तचर यंत्रणेमार्फत माहिती मिळाली. पोलीस अनेक दिवस माघार होते, मात्र पोलिसांवर देखील जानवली ग्रामस्थांकडून गंभीर आरोप करण्यात आले होते. पोलिसांवर दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप होत होता. मात्र पोलिसांकडून दुर्लक्ष होत नसून आम्ही कोणत्याही परिस्थितीत कार चालकाला पकडणार अशी ग्वाही दिली जात होती. मात्र पोलिसांना यश मिळत नव्हतं. अखेर काल कणकवली पोलिसांचं पथक पुणे निगडीमध्ये पोहोचलं आणि निगडीमधून या कार चालकाला कारसहित ताब्यात घेतल्यामुळे या संपूर्ण प्रकरणाचा आता उलगडा होणार आहे. ही कार कर्नाटक पासिंगची असल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे आणि सफेद कलरची असलेली कार ही व्यावसायिक परवाना हा जो होता त्या त्या कार चालकाकडे असण्याची शक्यता आहे. मात्र गाडीचे कागदपत्र योग्य आहेत का किंवा गाडीचे कागदपत्र असताना कार चालकाने पलायन केल्यामुळे नेमकी त्याच्या आता तपासात त्याच्याकडून नेमकी काय माहिती समोर येते आहे हे आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कणकवली पोलीस निरीक्षक शमशेर तडवी यांनी संध्याकाळपर्यंत याबाबतची अधिकृत व अजून सविस्तर माहिती देण्यात येईल असं सांगितलं आहे. मात्र जानवली ग्रामस्थांनी केलेल्या आंदोलनाला यश आलं आहे आणि आता या कार चालकाला धडक देऊन पसार झाल्याप्रकरणी याला शिक्षा होण्याची गरज आहे. त्या दृष्टीने कणकवली पोलिसांनी पोलीस तपास करण्याची गरज आहे. कारण अनिल कदम यांचा मृत्यू हा दुर्दैवी होता, कारण त्यांची कोणतीही चूक नसताना महामार्गावरून रस्त्याने चालत जात असलेल्या व्यक्तीला धडक देऊन त्यांचा हकनाक बळी गेला होता. या संपूर्ण प्रकरणात जानवली ग्रामस्थांनी वेगवेगळ्या मागण्या केल्या होत्या. तिथे पादचारी पुलाची मागणी केली होती. याचबरोबर जानवली शाळा आहे त्या शाळेजवळ ओव्हरब्रिजची मागणी केली होती. रस्त्यावर रमलर लावण्याची मागणी केली गेली होती. अशा अनेक मागण्या या दरम्यान पुढे आल्या होत्या आणि एकूणच या सगळ्या मागण्यांबाबत आता नेमकी काय भूमिका घेतली जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र कणकवली पोलिसांनी कार चालकाला ताब्यात घेतल्याने आता कार चालकाच्या या संपूर्ण प्रकरणात चौकशी करून त्याच्याकडून कोणती नवीन माहिती पुढे येते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कणकवली पोलिसांच्या या कामगिरीबद्दल त्यांचं देखील कौतुक केलं जात आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.